Nutan's Kitchen and Gardeningमध्ये गार्डनकडे थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात माझं गार्डन वाढले. आवाज ऐकायला आला का? मी खास या आवाजासाठी आजचा व्हिडिओ बनवते. इथं फांदीवर दोन छोट्या छोट्या चिमण्या बसल्या आहेत, कारण त्यांचं छोटंसं घरटं मला काही दिवसांपूर्वी बघायला मिळालं. तुम्हाला दिसतंय का बघा इथून ते. थोडंसं मी झूम केलं आहे. ॲक्च्युली मी त्या घरट्याला अजिबात हर्ट करणार नाही आहे, कारण त्याच्यामध्ये त्या दोन छोट्या ज्या चिमण्या आहेत त्यांची पिल्ली आहेत. आणि मी गार्डनजवळ आल्यानंतर बरेच दिवस झालं ऑब्झर्व करते आहे की त्यांचा दंगा चालू होतो. का चालू होतो याचं मी ऑब्झर्वेशन केल्यानंतर मला या दोन चिमण्यांनी छानसं बनवलेलं घरटं इथं बघायला मिळालं. ॲक्च्युली या घरट्यामध्ये त्यांची पिल्ली आहेत, छोटी छोटी पिल्ली आहेत आणि हे घरटं अजिबात ओळखून येत नाही आहे या पानांमुळं. दिसत असेल तुम्हाला याच्यामध्ये. तर चिमण्यांचा आवाज पण येत असेल तुम्हाला. एक पिल्लू बाजूला आहे आणि ही दोन पिल्लं आहेत सध्या इथे. आईचा दंगा ऐकायला येत असेल तुम्हाला. मी हा व्हिडिओ लांबवला कारण मला त्याच्या पिल्लाला, दोन्ही पिल्लांना आईसोबत बघायचं होतं. मी इथं थांबल्यामुळं त्यांचा चालू असलेला हा आवाज आहे. बघू शकता. पण मला वाटतं की आपण आता त्यांच्या पिल्लांपासून आणि त्यांच्यापासून थोडंसं दूर गेलेलं बरं, कारण आपण त्यांना इजा नाही पोहोचवणार. त्यांना सुरक्षित वाटते म्हणून त्यांनी इथं घरटं बनवले. तर जोपर्यंत पिल्लं मोठी होऊन उडून जात नाही आहेत तोपर्यंत आपण त्यांना हर्ट नाही करायचं आहे. Thank you for watching. मला खूप आनंद झाला की माझ्या बागेमध्ये इतक्या सुंदर अशा पक्ष्यांनी सुंदरसं घरटं बनवलं आहे. Thank you.